नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते पंकज अशोक वाणी, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथली ही सात महिन्याची केळीची बाग आहे. आणि या सात महिन्यातलं जे काही व्यवस्थापन आहे ते आज वाणी यांच्याशी आपण हे सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर तुमचं पूर्ण नाव आणि इथला सगळा पत्ता सांगा.
अं, माझं नाव पंकज अशोक वाणी, राहणार हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, सगळं क्षेत्र किती आहे पंकज भाऊ आपल्याकडे?
अं, साडेचार एकर.
साडेचार एकर. त्यामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं?
पूर्ण केळी.
केळी आहे पूर्ण, म्हणजे साधारणपणे खोडवा तो पण आपलाच आहे, म्हणजे पूर्वीचा.
खोडवा आहे. हां, आपलाच आहे. हो हो.
त्यावेळेशी त्या वर्षीची लागण किती गेली होती आपली तिथं, वजन ॲव्हरेज साधारण?
अं, म्हणजे टोटल वजन का?
हां,
अं, ते गेलं होतं काहीतरी पंचेचाळीस टनपर्यंत.
आणि परत खोडव्याचं काय अजून का अजून गेलं ना?
खोडवा आता परवालाच काढला, काय पंचवीस क्विंटल.
सुरुवात झाली, सुरुवात झाली आता.
हो, पंचवीस क्विंटल माल काढला. त्याचे अठराशे पडले.
त्यावेळेस निघल काय असं काही कमी जास्त निघालं वाटतं?
नाही, ते जरा नुकसान झालं म्हणजे नीलगायमुळं.
कशामुळं? गाई, मग ते काय करतं गाय?
हो. ते म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा पिलं जवळपास आपले डोक्याच्या हाईटपर्यंत होते ना, त्यापर्यंत त्यांनी असे म्हणजे पडत गेले ते सत्तर ऐंशी.
हम्म हम्म म्हणजे ढुसण्या देऊन मारतो, पाडून खाली टाकतो, झाडच खाली पाडता का?
हां हां हां, पूर्ण. हो हो, बघा ना.
झाड एवढ्या मोठ्या कंडिशनला?
हां, अहो, त्यांची हाईट एवढी असते ना, त्याच्यामुळे.
हो का? बर. आणि ते असं म्हणजे पाळीव नाही का ते?
नाही, पाडेल नाही, जंगली जंगली.
म्हणजे ते जंगलातूनच येणार?
हा, कारण हे फॉरेस्टच आहे ना, इकडनं वरतून नाही.
हो. बर, मग तिथले त्यांनी किती नुकसान तरी?
जवळपास सहा सातशे कोड गेलेत त्यामुळे.
अरे बाप, मग बरंच नुकसान झालं. म्हणजे सहा सातशे कडे तर दोन तीन गाड्याचा मालच झाला, दोन गाड्याच्या वर.
हो.
<laughs> तर तो खोडवा आहे. परत त्यानंतर दुसरे अजून काय पिकं?
दुसरी केळीच आपली नव्हती.
बर, हे जे क्षेत्र नवतीचं आहे त्या नवतीच्या क्षेत्रामध्ये पूर्वी ह्यात काय होतं, कसं कसं क्षेत्र तयार केलं थोडीशी माहिती.
आधी याच्या आधी कापूस होतं. कापूस नंतर आम्ही नांगरटी करून शेत सहा महिने तापू दिलं उन्हामुळे.
हम्म हम्म हम्म
नंतर बेड तयार केले पाच बाय पाचवरती आणि रोपांची लागण केली पाच बाय पाचवर.
हम्म हम्म बर, रोपांची लागवड केली तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक साधारणपणे शेणखताचा वापर किती केला आपण?
हो, पाच पाच
पाच ट्रॅक्टर. आणि क्षेत्र किती भरते? दीड?
टोटल टोटल का आपलं अं, म्हणजे
हां हां, पावणे दोन एकर आहे ते फक्त केळीचं एवढं.
ही आपली आता नऊ नवतीची लागवड का, ही दोन एकर.
हां, दोन एकर आहे, दोन एकर क्षेत्र आहे आणि रोपं आहेत साडेतीन हजार, म्हणजे सतराशे अठराशे रुपये बसतं, बरोबर?
साडेतीन हजार. सतराशे चाळीस बसतात एकरी, पाच बाय पाच.
सतरा साडे सतराशे बसतात. त्यानुसार तीन हजार पाचशे रोपांचा हा प्लॉट आहे. आत्ता प्लॉटचं जर बघितलं तर जवळजवळ <clears throat> बुंद्या बिंद्याची साईज एकदम जोरात आहे.
म्हणजे अठ्ठावीस तीस इंचाचा बुंदा आहे. एक साधारणतः सुरुवात इथं आठ फण्या ते अकरा फण्यापर्यंतची बघायला मिळते, अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि हे सगळ्या व्यवस्थापनामध्ये हे मल्चिंग पेपर आपण कुठल्या स्टेजला टाकलाय आणि काय केले ते जरा थोडं सांगायचं.
मल्चिंग पेपर म्हणजे वातावरणात बदल म्हणजे ऊन कमी झाल्यानंतर पावसाळ्यात टाकला होता जून महिन्यात, जून महिन्याच्या एंडिंगला.
त्यावेळेस झाडाची काय स्थिती होती?
झाडाची स्थिती जवळपास कमरेपर्यंत होते.
म्हणजे साधारणतः दोन महिन्याचं रोप असतानाच सरळ काय करता तुम्ही, इथं मोठा हातानेच त्याला जागा करायची, फाडून घ्यायचं ते ते फाड कट करायचं आणि त्यातून झाड वर काढायचं आणि परत टाकायचं.
हो हो हो. टाकायचं त्यात. हो हो.
म्हणजे दोन महिन्यानंतर टाकता तुम्ही.
हम्म.
हे टाकण्यापाठीमागचं कारण?
अं, आपलं बाष्पीभवन होत नाही पाण्याचं मेन म्हणजे.
बरोबर.
अं, खतं शंभर टक्के लाग लागली जातात.
हम्म.
अं, निम्मीचा खर्च वाचतो.
हां,
थंडीमध्ये आपलं थंडी म्हणजे थंडीपासून बचाव होतो.
मॉइश्चर टिकवून ठेवतो.
हो.
हां,
आणि उन्हाळ्यात जर म्हटलं तर आपलं हिटिंगचा प्रॉब्लेम कमी होतो.
कमी. आता ह्यात सिंगल आहे का डबल लॅटरल आहे? आता डबल लॅटरल म्हणजे इम्पॉर्टंट आहे.
डबल रेटर. पूर्ण बागेला आपलं डबल रेटर आहे.
ल लॅटरल म्हणजे या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या विषय आहेत. एक तर काय केलेलं आहे, इथं डबल लॅटरल आहे, हे बघा, इथे एक आहे आणि या बाजूला एक आहे. इथं कंपल्सरी डबल लॅटरल, दोन अडीच महिन्याची बाग असताना वरून मल्चिंग. आणि बेड आपण कधी केला तो बेड जे बनवलाय तो
अं, तो एप्रिलमध्ये केला होता. त्याच्या म्हणजे लागवडीच्या आधी सण लावला होता याला एल आकारामध्ये.
सन सन म्हणजे दहीच ताग म्हणू किंवा बरू असं बरेच नाव आहेत त्याला.
म्हणजे ढेंचा ढेंचा म्हणा. आमच्या साईडला सणच म्हणतात.
सन तर सन लागवड केली होती टेम्परेचरमुळे, बरोबर ना?
हो, टेम्परेचर म्हणजे सावली येण्यासाठी रोपांवरती.
हो हो. मग तो कधी काढला?
अं, तो जूनच्या म्हणजे दुसऱ्या हप्त्यात.
म्हणजे पावसाच्या तो एकदम टेम्परेचर कमी झालं, आभाळ यायला लागल्यावरच काढलं.
हो, जून. हो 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 म्हणजे वातावरणात बदल झाल्यानंतर.
बरं बरं. आणि परत त्याच्यानंतर मग पेपर हातरून हातरून मग ते बेड त्यावेळेसच केला, आधी बेड केले ना मग मल्चिंग रेडी सुरुवातीपासूनच.
मल्चिंग पेपर. हो. नाही, आधी बेडच केलेले होते ना. हो हो, आधी बेड, मग नंतर सण लावून घ्यायचा. म्हणजे सण जवळपास आपल्या अ, गुडघ्यापर्यंत उगू द्यायचा, मग नंतर रोप लावायचं.
हम्म. हम्म. असं
हो. म्हणजे असं हा याला करा असं असं या या आकारात.
म्हणजे आधी सण लावला होता पण, म्हणजे सण गुडघ्या एवढा झाल्यानंतर मग रोपं टाकले तुम्ही थोडक्यात, म्हणजे सोबत नाही किंवा दहा पंधरा दिवसाचं नाही तरी पण सण,
हो. म्हणजे पंधरा पण. हो हो हो. नाही नाही, सोबत नाही, सोबत नाही. कंद जर असला तर सोबत लावला तर चालतो, कारण कंदाला वेळ लागतो या उगायला.
पण तरी पण माझ्या मते एक महिन्याचा गॅप राहत असेल.
म्हणजे सणमध्ये आणि रोपामध्ये का?
हा, गुडघ्याचा सण यायला म्हणलं तर एक महिना वीस दिवसाचं, म्हणजे एक वीस एक दिवस आधी सण लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर केळीचं रोप टाकायचं, अशी पद्धत केली तुम्ही.
हा, पंधरा वीस दिवस. हो.
तर
म्हणजे दीड दीड ते दोन फुटांच्या अंतराने रोप लावायचं, म्हणजे एकदम जवळ नको त्याच्या.
हां, आत्तापर्यंत रासायनिक खताचा वापर किती वेळा झाला इथे
अं, रासायनिक खतर म्हणजे बेसल डोस मी दोन टाकले होते.
आणि ड्रीपमधून काय किती दिवसांनी सोडताय ते?
ड्रीपमधून युरिया पोटॅश फक्त, आणि आठ आठ दिवसानंतर.
आठ आठ दिवसांनी.
हो.
त्या व्यतिरिक्त बाकीचे काही खतं अजून एक्स्ट्रा सोडताय?
बाकी चोवीस चोवीस महाधनचं चोवीस चोवीस झिरो पाण्यातून.
हेच.
म्हणजे रेग्युलर वॉटर सोलेबलचा वापर जास्त नाही, झिरो आहे.
रेग्युलर नाही नाही वॉटर सोल्युबल झिरो झिरो आहे.
<laughs>
नाही खरंच यावर्षी वॉटर सोल्युबल झिरो आहे.
नाही, हा ती वॉटर सोलेबलमध्ये येतच नाही सोडा, ते न्यूट्रिशन आहे.
फक्त कॅल्शियम नायट्रेट. हां बस बस तेच. हां ते येतच नाही. म्हणजे आपलं जे
पण आ, एकदम विशेष बाब आहे. आता हा जर बुंदा तुम्ही बघितला ना तर ह्याची साईज बघू शकता तुम्ही, आणि स्वतः तुम्ही पण सांगता की बाबा म्हणजे तुम्हाला पण पटलं की बाबा हे वॉटर सोलेबलचं काही काम नाही थोडक्यात,
हो water soluble without phosphoric acid
phosphoric acid पण नाही.
नाही.
हे खरंच ही आश्चर्याची गोष्ट आहे व असं शेतकऱ्यांना वाटेल की आता इकडचं बराच ट्रेंड आहे कंपल्सरी फॉस्फरिक ॲसिड, त्यावर यूज इंडस्ट्रियल ओनली लिहिलेलं असते, वर बॉटलवर जरी लिहिलेलं आहे की बाबा हे फक्त औद्योगिक कामासाठी उपयोगाचं आहे, तरी ते लोक ॲग्रिकल्चरला वापरतात.
जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त करून फॉस्फरिक बरोबर आहे.
आणि त्याचं काय म्हणजे असं टेक्निकली किंवा असं कोण ऑथेंटिक म्हणू शकत नाही की बाबा हे त्याच्यामुळं असं होऊ शकतं.
नाही
म्हणजे जे खताचे ग्रेड आहेत ते द्यायला काय हरकत नाही, एक वेळेस बारा एकसष्ट चालेल, पण ते काय ते हां पण काय कारणच नाही.
चालेल चालेल वॉटर सोल्युबल चालेल एक वेळेस, पण फॉस्फरिक इंडस्ट्रियल वेस्टेज आहे ते.
हां, आणि दुसरा विषय काय आहे की इथं वॉटर सोलेबलचा वापर केलेला नाही आत्तापर्यंत, दोन भेसळ डोस आणि काय आठवड्याला चोवीस चोवीस युरिया पोटॅश ह्याच्या जोरावरती आज एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. एक जनरली आता तुमच्या इकडचा ट्रेंड वेगळा आहे, जळगावचा पॅटर्न सात ते आठ नऊ फण्याच्या वर काय तुम्ही ठेवत नाही. आणि जरी समजा तुम्ही त्या पद्धतीनं हिशोब काढला तर एक जनरली तुमची काय अपेक्षा आहे की ह्या वर्षी ह्या बागेतून एवढं एवढं उत्पन्न यावं किंवा एवढ्या एवढ्या किलोचा वजनाचा घड आणि एवढं माझं उत्पन्न होईल?
पंचवीस ते सव्वीसची रास पडले.
पंचवीस. आणि साधारणपणे रोपांची संख्या त्यातनं काय वजा करून द्या, समजा एक दीडशे दोनशे जरी वजा झाले,
म्हणजे झाडांची संख्या आहे का?
हां एक साधारणतः ऐंशी नव्वद टन ऐंशी टन माल तरी टोटल म्हणतो मी, पस्तीसशे रोपातनं ऐंशी टन काही नसतील, एक शंभर एक पन्नास तर नसतीलच ना.
हो टोटल टोटल हो. नाही टोटल टोटल झाड काटलं जाईल.
हो, आता एकदम एवढं एक ॲक्युरेट आहे.
हो आता बांधावरचे पण झाडं पाहा ना तुम्ही, की असं असं नाही की बांधावरचं झाड वाया जाईल.
हो, म्हणजे साधारणतः किती अपेक्षित उत्पन्न धरता एवढ्यात
ऐंशी पंच्याऐंशी टन.
टन? <clears throat> ऐंशी पंच्याऐंशी टन. आणि रेट पण एक अंदाज तुमचा होईलच खरा, असं काही अडचण आहे, कारण ह्या वर्षी रेट म्हणणार तर लागवड कमी आहे खूप, कारण दुष्काळी परिस्थिती, तुमच्या ह्या स्टेजच्या बागा पण नाहीत.
हम्म.
परत जून कोरडा गेला आमचे, म्हणजे बऱ्यापैकी गेला, आता काही ठिकाणी कोरडा गेला.
नाही जून आमच्याकडे पण कोरडाच गेला.
जुलैमध्ये थोडासा काहीतरी उगं नुसतं असं पाणी पडलंच नाही, मुरलंच नाही, इथपर्यंत काय पाऊस झाला नाही.
हो ॲव्हरेजच पाणी आमच्याकडे पण ॲव्हरेजच आहे.
आणि ऑगस्ट नाही, सप्टेंबर नाही, उगा आता या अवकाळी म्हणून थोडं जीवनदान मिळालं लोकांना, एक तास दोन तासाचा मोठा पाऊस पडला अवकाळीतला, तेवढाच. किती रुपयापर्यंत ॲव्हरेज मिळेल तर?
पंधरा एक लाखापर्यंत झाली पाहिजे.
पंधरा लाखापर्यंत.
पंधरा लाखापर्यंत.
आणि खर्च आपला किती धरता तुम्ही?
खर्च आतापर्यंत म्हणजे जवळपास पावणे दोन लाख रुपये झाला आहे.
पावणे दोन लाख रोप रोपासहित एक लाख पंच्याहत्तर हजार.
रोप दर रोपाचा खर्च. म्हणजे रोप जर सोडलं तर जवळपास सदोतीस रुपये झाड आतापर्यंत खर्च झाला आहे.
सदोतीस सदोतीस आणि तीन चाळीस, तीन त्रेचाळीस आणि दहा त्रेपन्न, म्हणजे पन्नास साठ रुपये खर्चापर्यंत आहे. पण अजून होणार आहे ना खर्च, अजूनही तीन चार महिने पुढचे आहे, त्यामध्ये पण खर्च होणार आहे.
हो, अजून होणार आहे.
तर एक खर्च वजा जाता एक दहा एक लाख रुपये, आठ दहा लाख रुपयाची बाग व्हायला काय अडचण नाही, कमीत कमी आहे हिशोब. तसा तर जास्तच होईल आणि रेट जर सापडले तर मग काय एकदम कार्यक्रमच होऊन जाईल. पण एक जनरली एक आठ ते दहा लाखाची बाग व्हायला काहीच अडचण नाही. तर हे होते पंकज अशोक वाणी, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर आणि जिल्हा जळगाव.